नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज्ञा ऍग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, आपल्या इथे फुल इथं गरमी आहे ना, गरमीमध्ये आपण कोंबडीला बसवलेली, कशा प्रकारे बसवलेली आणि किती पिल्लं काढलेली आहेत ते आता तुम्ही बघणार आहेत या संपूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता सर्वात आधी आपण पिल्लं मोजू, त्याच्यानंतर सांगू कशी बसवलेली ती. म्हणजे एवढ्या चाळीसच्या वर टेम्परेचर आहे आणि आपण कोंबडीला बसवलेली. तर त्याच्या आधी आधी पिल्लं काढून घेऊ, नंतर मी तुम्हाला सांगतो कशी बसवलेली ती. तर आधी एक एक मोजून आपण पिल्लू पिल्ला. तर ही खूप ॲग्रेसिव्ह कोंबडी आहे ना, चावते. हे बघा, आता पिल्लं बघू, इकडे बघू शकता खूप सारी पिल्लं काढलेली आहेत कोंबडीने. आणि आता आपण पिल्लं मोजूया किती आहेत. इकडे बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा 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 आणि तीन तेरा तेरा चौदा पंधरा पंधरा सोळा सतरा. मित्रांनो ब-, बघू शकता तुम्ही, सतरा पिल्लं काढलेली आहेत. मग खूप छान असा रिझल्ट लागलेला आहे. तर आपण कशा प्रकारे बसवले आता ते मी तुम्हाला सांगतो. इकडे बघू शकता, असा पोता घेतलेला आपण, पोत्यावर आपण अंडी ठेवलेली आणि असा हा जाड कापड लावलेला वरतून. आणि हा इकडे बघू शकता हा थंड पाण्याचा स्प्रे, तर हा पूर्ण असा स्प्रे करून घेत होता. म्हणजे पण म्हणजे कसं की म्हणजे इथे आतमध्ये पूर्ण थंडावा राहतो. तर अशा प्रकारे आपण कोंबडीला बसवलेली. हे बघा किती थंड आहे. हा लाकडी आहे, लाकडीवरून असा हा कापड टाकलेला जाड ना, तिथून आपण रोज ओला करायचो, म्हणजे टेम्परेचर मेंटेन होईल आणि चाळीसच्या खाली राहील. मग त्यामुळे कोंबडीला खूप अंडी उबवायला चांगलं झालं आणि पिल्ला निघाली. तर आता आपण पिल्लांना गुळाचं पाणी देणार आहेत. तर आपण कोंबडीला उतरून घेऊया, इकडे खाली टाकूया ना, पिल्लांना आपण य-, य-, ठेवूया इकडे. इकडे बघू शकता पिल्ला बघू शकता खूप छान आहेत ना. पिल्लांना आता आपण मित्रांनो बघू शकता, आता पिल्लं आता सर्व आहेत, सतरा पिल्लं आहेत. म्हणजे एका कोंबडीने आपल्या सतरा पिल्लं काढलेली आहेत. आणि इकडे बघू शकता गुळाचं पाणी दिलेलं आहे, त्यांचा पहिला दिवस आहे आणि पिल्लं पण खूप फ्रेश आहेत, खूप फ्रेश आहेत आणि खूप टवटवीत आहेत. तर पिल्लांचा दुसरा दिवस आहे मित्रांनो, काल रात्री पिल्लं काढलेली आहेत आणि पिल्लं पण खूप फ्रेश आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही कोंबडीला बसू शकता ना, अशी पिल्लं काढू शकता.